हम पे ये किसने हरा रंग डाला. सो आज आपण ज्या सिनेमाबद्दल बोलणार आहोत त्याच्यासाठी आधी चिअर्स.
चिअर्स.
Dev D नावाची कल्ट फिल्म रिलीज झाली.
हं.
सादगी में सुंदरता जो दिखाई है आपने.
सारखी. <laughs>
Dev D was a film which is like Devdas, जे भारतीय सिनेमाचं एक आवडतं कॅरेक्टर आहे, त्याची जी शोकक गाथा म्हणू शकतो, शोकांतिका, जो मराठी माझा जरा तू शिकवशील ना मला, त्या त्या काळाच्या अनुषंगाने ती ती पारो पॉवरफुल आहे.
शोकांतिका. हां. हो, हो. अगदी, अगदी. ऑफकोर्स, ऑफकोर्स.
सो मला कदाचित आज नाईन्टीन थर्टी फाईव्ह मधली पारो नाही वाटणार पॉवरफुल.
आपला त्याच्याबद्दल मतभेद होईल. हां, मला देवदास या स्पेसिफिक हां, अनुरागच त्याच्या एका इंटरव्ह्यूत म्हणाला होता, की देवदास हे एक विशेषण बनलंय.
आम्ही मतभेदांचे स्वागत करतो. हा हो,
देवदास हा एक अ, सिनेमा नाही राहिलाय. I think अ, अमिताभचा देवदास.
It's epic.